नमस्कार, मी सुविजा, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. या चॅनलवरती मी व्लॉग, रेसिपीज तसे लहान बाळांच्या रेसिपीसुद्धा शेअर करत असते. तर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर मला दोन मुलं आहेत, दोन्ही वेळेलाही माझं सिझरच झालेलं, त्यामुळे दोन्ही पण प्रेग्नन्सीमध्ये माझं वजन प्रचंड वाढलेलं. तर तेच मी वर्षभरापूर्वी तीन महिने डाएट करून माझं दहा किलो वजन कमी केलेलं आहे. तर तेच कसं केलं याचा अनुभव मी शेअर करणार आहे. तसं म्हटलं तर वजन कमी करणं सोपं आहे आणि म्हटलं तर अवघडसुद्धा आहे. आपल्या त्या वजन कमी करण्यासाठी खूप काही गोष्टी आपल्याला कंट्रोल कराव्या लागतात, त्यामुळे मनाची पूर्ण तयारी करूनच मगच आपण वजन कमी करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर वजन कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला आहार. तर आपल्याला वजन कमी करताना उपाशी राहून पण वजन कमी करायचं नाही, त्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होतोय नंतर. तर आपल्याला भूक आहे त्याच्यापेक्षा फक्त थोडंसं कमी खायचं आहे आणि आपण हेल्दी खायचं आहे. आहारामधून आपल्याला तेलकट तसेच मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, बिस्किट, ब्रेड वगैरे अजिबात खायचं नाही. जे पण खाणार ते हेल्दीच खायचं आहे आणि आपल्या आहारामध्ये जास्त फळांचा आणि भाज्यांचा समावेश करायचा आहे. आणि भाताने पण वजन वाढतं असं म्हणतात, तर आपण सकाळच्या जेवणामध्ये भात घेऊ शकतो, पण रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो भात अवॉइड करायचे आहे. आणि रात्रीचं जेवण आहे हे आपल्याला सातच्या आतच घ्यायचं आहे, कारण जेवण झाल्यानंतर रात्रीचं दोन ते तीन तास आपण हालचाल केली तर आपले श-, जेवण पचायला सुद्धा मदत होते, त्यामुळे वजन कमी सुद्धा होते. आता वजन कमी करण्यासाठी दुसरं महत्त्वाचं म्हणजे पाणी. तर आपण जास्तीत जास्त पाणी पिलं पाहिजे, आपलं शरीर हायड्रेटेड ठेवलं पाहिजे. कोमट पाणी पिलं तर ते चांगलंच आहे, पण जर ते जमत नसेल तर आपण रूम टेम्परेचरचं पाणी प्यायचं आहे, फ्रीजमधलं पाणी अजिबात प्यायचं नाही. आणि पाणी, अ, जास्त पिण्यासाठी आपण पाण्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स ॲड करून सुद्धा पिऊ शकतो, जसं की जिऱ्याचं पाणी, ओव्याचं पाणी, हे सुद्धा आपलं बॉडी डिटॉक्स करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आणि संध्याकाळी झोपताना किंवा दिवसभरामध्ये आपण हे पाणी पिऊ शकतो. आणि तिसरं म्हणजे व्यायाम. आहाराबरोबरच व्यायाम करणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. अ, व्यायाम आपल्याला रोजच्या रोज केला पाहिजे. व्यायाम करायची जर सवय नसेल तर आपण चालणं, एक तास चालणं हे सुद्धा आपण करू शकतो, त्यामुळे सुद्धा वजन कमी व्हायला मदत होते. माझं बाळ लहान असल्यामुळे मला एकाच वेळी एवढं चालणं शक्य व्हायचं नाही, तर मी काय करायचे, सकाळी उठल्यानंतर पंधरा वीस मिनिट चालायची, त्याच्यानंतर नाश्ता झाला की पंधरा वीस मिनिट चालायचं, त्याच्यानंतर दुपारचं जेवण झालं की त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिट चालायचं आणि सायंकाळी पंधरा वीस मिनिट चालायचं. अशा पद्धतीने माझं ते आहे ते मी पूर्ण करायचे आणि हे असं करूनसुद्धा मला खूप फायदा झालेला आहे. तर आपला आहार, पाणी आणि व्यायाम या तीनही गोष्टी वजन कमी करण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि वजन काटासुद्धा आपल्याजवळ असेल तर चांगलंच आहे, म्हणजे आपण दोन दिवसांनी चेक करू शकतो. आपण जे काही रुटीन फॉलो करतोय ते त्याने जर वजन कमी होत असेल तर आपल्याला जास्त स्वरूप येणार आपण आणि आपण ते कंटिन्यू करणार. त्यामुळे वजन काटा जरी आपल्याजवळ असेल तर ते चांगलंच आहे. तर वजन कमी करण्यासाठी मध्ये मध्ये आपल्याला असं होणार की हे खावं वाटतंय, ते खावं वाटतंय, तर आपण मध्ये मध्ये ते खाऊसुद्धा शकतो, पण ते लिमिटमध्ये खायचं. म्हणजे आपल्या एकदा का आपल्या मनाचं समाधान झालं की नंतर आपण कंटिन्यू डाएट आहे ते आपलं कंटिन्यू करू शकतो आनंदाने.
तर या पद्धतीने हे सगळं फॉलो केलं तर आरामात तीन ते चार महिन्यामध्ये दहा किलो वजन कमी होऊ शकते. तर डिटेलमध्ये डाएट प्लॅनचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईल आणि वेट लॉसच्या रेसिपीज आहेत त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चॅनेलला न चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.